नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आज एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहोत सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील मांढरदेवी या ठिकाणी. मांढरदेवी येथे जाण्यासाठी पुणे, भोर, वाई अशा अनेक ठिकाणाहून महाराष्ट्र शासनाच्या एस टी बसेस उपलब्ध आहेत. मांढरदेव गडाच्या पायऱ्या चढत असताना उजव्या बाजूला आपल्याला हनुमान मंदिर दिसते. मांढरदेव देवस्थान यांचेमार्फत मांढरदेव गडाच्या विकासाची अनेक कामे हाती घेण्यात आलेली आहेत. त्या अंतर्गत संपूर्ण गडाचे नव्याने बांधकाम करण्यात आलेले आहे. तसेच भोरवरून मांढरदेवीला जाणारा जो रस्ता आहे त्याचे कामही प्रगतीपथावर असल्याने भोर घाट सध्या वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद आहे. त्याचप्रमाणे मांढरदेवी ते वाई या रस्त्याचे कामही सुरू आहे. त्यामुळे भविष्यात येथील रस्ते उत्तम दर्जाचे होणार यात शंका नाही. या गडाच्या सुशोभीकरणाचे कामही अगदी जोरात सुरू आहे. पौष महिन्यातील शाकंभरी पौर्णिमेला मांढरदेवीची यात्रा असते. यात्रा काळातील प्रचंड गर्दीमुळे अनेक भाविक फक्त कळस दर्शन करूनच माघारी फिरतात. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी दर्शन रांगेचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मांढरदेवी ही महाराष्ट्र आणि कर्नाटकातील अनेक भाविकांची कुलस्वामिनी आहे. मंदिर परिसरात असणाऱ्या अनेक दुकानांमधून देवीसाठी साडी चोळी, ओटीभरण आणि नारळ वगैरे घेऊन भाविक दर्शनासाठी जातात. हे श्री मांढरदेवी काळूबाईचे मुख्य मंदिर असून त्याचा नव्याने जीर्णोद्धार करण्याचे काम सुरू आहे. ही मंदिराच्या आतील दृश्य असून देवीच्या समोरच देवीचे वाहन म्हणजेच सिंह आहे. आणि आता आपण पाहूयात मांढरदेवी काळूबाईची मूळ मूर्ती. देवीचे दर्शन झाल्यानंतर डाव्या बाजूला असणाऱ्या दरवाजातून भाविक बाहेर येतात. बाहेर आल्यानंतर डाव्या हाताला लगेचच मांगीर बाबा देवस्थान आपल्या दृष्टीस पडते. मांगीर बाबा हे मांढरदेवीचे सेवक आहेत.
या श्री मांगीरबाबा देवस्थान मंदिराच्या समोरच नारळ फोडण्याची जागा आहे. याच ठिकाणी जानेवारी दोन हजार पाचमध्ये मोठी चेंगराचेंगरी होऊन दुर्घटना झाली होती आणि अनेक भाविक मृत्युमुखी पडले होते. या दुर्घटनेची चौकशी करण्यासाठी स्थापन करण्यात आलेला श्री मांढरदेवी दुर्घटना आयोग यांच्या शिफारसीची येथे काटेकोर अंमलबजावणी करण्यात येते. मांढरदेवी मंदिराच्या समोरच श्री धावजीबाबा गोंजीबाबा यांचे मंदिर असून हे देवीचे सेवक आहेत. पावसाळ्यामध्ये मान्सून सीझनमध्ये मांढरदेवचा गड अनेकदा धुक्यामध्ये हरवून जातो. श्री मांढरदेवीचे दर्शन झाल्यानंतर पुण्याला येत असताना वाई शहरामध्ये वाईचा श्री महागणपती हे एक सुंदर ठिकाण आहे. या ठिकाणी श्री गणेशाचे एक भव्य मंदिर असून त्यामध्ये श्री गणेशाची भव्य मूर्ती विराजमान आहे. कृष्णा नदीच्या काठावर हे सुंदर मंदिर बांधण्यात आलेले आहे. वाईच्या या श्री महागणपती मंदिराच्या शेजारीच काशी विश्वेश्वर महादेवाचे मंदिर आहे. हा स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. श्री काशी विश्वेश्वर महादेव मंदिर वाई यांच्या समोर असणारा सभामंडप पाहण्यालायक आहे. आजचा हा प्रवास इथे संपूया आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.